वर्धेचे पालकमंत्री तथा राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी राज्यातील पोलीस कुटुंबियांच्या समस्या जाणून घेण्यासाठी एक महत्त्वपूर्ण उपक्रम हाती घेतला आहे. राज्यभर पोलीस कुटुंबियांसोबत संवाद मेळावे आयोजित करून त्यांच्या समस्यांचे निराकरण करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. डॉक्टर भोयर यांनी सांगितले की ते स्वतः राज्यातील दौऱ्याच्या वेळी पोलीस परिवारांना भेट देऊन त्यांच्या समस्यांना कान देतील. या समस्यांचे निराकरण करण्यासाठी शासनाच्या पातळीवर प्रयत्न केले जातील. वर्धेतील पोलीस वसाहतीत आयोजित कार्यक्रमात पोलीस कुटुंबियांनी आपल्या समस्यांच्या वाचा फोडली. यावेळी पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनीही पालकमंत्र्यांसोबत संवाद साधला, आपल्या मागण्या मांडल्या. या मेळाव्यात वर्धेचे पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक सागर कवडे आणि प्रतीक्षा खेतमाळीस उपस्थित होत्या. या उपक्रमामुळे पोलीस कुटुंबियांना मोठी आशा निर्माण झाली आहे. त्यांना विश्वास आहे की शासन त्यांच्या समस्या गांभीर्याने घेईल आणि त्यांचे निराकरण करेल.
मग मला अप्लिकेशन द्या, करून देतो ते. ठीक आहे.
पोलीस व्हॅन जर मिळाली, सायबर रथ जर तसा करून जर मिळाला सर, तर त्या आकर्षणाने तरी लोक आमच्याकडे येतील आणि आम्ही त्यांना सायबर गुन्ह्यांबाबत समजून सांगू आणि त्यांना त्या सायबर गुन्ह्यापासून होण्यापासून वाचवू शकू सर.
चिपकून आहे तर सग एक सगळ्यांना एका एखादे दिवस चावलंच असं.
बोल बोल.
म्हणून ते मधुमाशी आम्हाला हवे चावते, तर तुम्हाला तो ते तोडायचे आहे.
ओके.
पप्पा गडचिरोलीला आहे, तर त्यांची ड्युटी तिकडे आहे. तर आम्हाला इकडे छोटंसं गार्डन करून पाहिजे, कारण की जेव्हा माझे पप्पा गडचिरोलीला जाते ना चार पाच दिवसात, तर आम्हाला खूप बोर होते ना, त्यामुळे इकडे छोटंसं गार्डन करा.
ओके बेटा, ओके.
मुळे सर एक आपला पोलीस हॉल आणि एक पोलीस लॉन सर चांगला अपडेट अपग्रेड झाला तर सर्व व्यवस्थित राहील सर.
ओके.
रेल्वेना रेल्वेने जेव्हा आम्ही जातो असताना सर, आम्हाला तिकीट काढायला सुद्धा वेळ मिळत नाही, कारण घरचं सगळं आवरून जावं लागतं. आणि त्यावेळेस आम्ही आमच्या फक्त पॅसेंजरला त्रास न होता आम्ही ट्रेननी सफर करतो, तेव्हा आम्हाला टी सी उतरून देतात सर. त्यामुळे आम्हाला ती शासनाला विनंती करण्यात यावी आमच्या वतीने की आम्हाला त्यावेळेस जाणे येण्यासाठी मुभा द्यावी.
खुफियामध्ये काम करतात त्यांना पण प्रिंटर, चेअर्स आणि लॅपटॉप वगैरे नाही आहे काम करासाठी. जर ते निधी आम्हाला मिळाली तर ते बरं होईल सर.
खूप म्हणजे ती मोडकळीस आलेली आहेत, तर नवीन वाहनं मिळतील तर खूप चांगलं होईल सर. रिचार्ज म्हणून त्यांना मोबाईल भत्ता मिळावा, जेणेकरून त्यांना त्या गोष्टी करता येईल. तांत्रिक बाबीवर बरंच खातं चालू आहे व्हॉट्सअप.
तर ह्या जर समाजामध्ये ज्या गोष्टी आम्ही सर बघतो सर, तर जसा एक समाजाला चांगला नागरिक पाहिजे तसा तो एका घरामधून, कुटुंबामधून निघून येतो. तसंच तो एका शाळामधून काउन्सिलर जर असेल तर सर आई वडिलांना बसून त्यांच्यामध्ये काय प्रॉब्लेम येतोय हे ते सांगू शकतील सर.
सर्वात महत्त्वाची आहे, कारण की तीस बत्तीस वर्ष सर्व्हिस केल्यानंतर सुद्धा या तुटपुंज परिवारामध्ये सगळ्या पाल्यांनी सांगितलं, त्यांचे पालकांनी, की त्यांच्या पाल्यांना असं असं शिकवलं वगैरे, परंतु जेव्हा म्हातारपणातली जे त्याचं मेन आहे त्यापासून सर पेन्शन नाही आहे आम्हाला, तर तो महत्त्वाचा विषय आहे सर. त्याबद्दल आपल्याकडून खूप मोठी महत्त्वाची अपेक्षा आहे.
होईल जास्तीत जास्त आणि तो लवकरात लवकर आमच्या खात्याला जमा होईल.
असं एखादी वेळेस आपल्या पोलीस मुख्यालयाला असं एखादी कॅम्पात झाला तर हे योग्य राहील सर.
उपलब्ध आहे. जे जुने क्वार्टर्स पडलेले आहे तिथे जर आपण नवीन क्वार्टरची इमारत मंजूर करून दिली तर आम्ही आभारी राहू सर. धन्यवाद.
तपास फंडाची तरतूद करण्यात यावी सर, ही विनंती होती सर माझी.
होत नाही त्याकरता पोलीस क्लब असतो सर प्रत्येक जिल्ह्यामध्ये.
एक असा जर स्लॉट आपण तयार केला की मे मध्ये जर आपल्या जनरली ट्रान्सफर झाल्या झाल्याच पाहिजे ॲक्च्युअलमध्ये सर मे मेमध्ये, तर आपण सगळं रेडी करून आपला स्लॉट तयार करू शकतो आणि तो सं सं संबंधित भविष्याच्या कर्तव्यामध्ये चांगल्या प्रकारे आपलं कर्तव्य पार पाडू शकतो.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस यांनी जेव्हा गृहराज्यमंत्री पदाची जबाबदारी माझ्याकडे सोपविली, त्यानंतर मी माझ्या कामाचा एक भाग समजून पोलीस जे संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला सुरक्षितता देण्याचं काम करत असतात, तर त्यांच्या परिवाराच्या देखील काही समस्या आहेत का बा, ह्या जाणून घेण्याकरता ह्या पद्धतीचा उपक्रम आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबविणार आहोत. माझे महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ज्यावेळेस दौरे राहणार आहेत त्यावेळेस त्या ठिकाणी त्या ठिकाणच्या पोलिसांच्या परिवारासोबत संवाद साधून त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये काही अडचणी आहेत का, काही समस्या आहे का, त्या समजून घ्यायच्या आणि शासनाकडून त्या सोडवण्याचा प्रयत्न करायचा, याच्याकरता ह्या पद्धतीचा उपक्रम आपण हातात घेतला.